नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीता वानखेडे आणि या बोलू जरा. आपण बातमी बघितली असेल आज की एका कॉल सेंटरमध्ये काम करत असणारी मुलगी, साताऱ्याची मुलगी, तिचा तिच्या मित्राने तिच्यावर हल्ला केला आणि त्याच्यामध्ये तिला आपला जीव गमवावा लागला. हा कृष्णा नावाचा बाहेरच्या राज्यातून आलेला होता पुण्यामध्ये आणि ही जी शुभदा आहे ही साताऱ्याची. दोघंही कॉल सेंटरमध्ये काम करत होते. कृष्णा हा क्लार्क होता आणि शुभदा ही अकाउंटंट होती. शुभदासारख्या बऱ्याच मुली पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी आलेल्या आहेत. परंतु काय झालं माहिती का, मुलींच्या शौक हौसी इतक्या वाढल्यात ना, इतक्या वाढल्यात ना की ते शौक पूर्ण करण्यासाठी मुली वेगवेगळ्या चुकीच्या मार्ग स्वीकारतायत असं म्हणायला हरकत नाही. बऱ्याच केस माझ्याकडे येतात आणि त्याच्यातनंही हे निदर्शनात येतं की ह्या मुली ग्रामीण भागातनं आलेल्या असतात. ग्रामीण भागातनं आल्यानंतर पगार हा तुटपुंजा असतो ना, तेवढ्या तुटपुंज्या पगारामध्ये त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या भागत नाहीत. मग काय तर कुणीतरी मित्र गाठायचा, काहीतरी चुकीचं काम करायचं. हो, अगदी मी फार जबाबदारीने हे शब्द वापरते कारण माझ्याकडे सुद्धा त्या केस आलेल्या आहेत तशा. आणि त्या मित्रांना लुटायचं, अगदी ही गोष्ट खरी आहे. त्याच्याकडनं पैसे उपसायचे. आणि आता या ज्या केसमध्ये आहे ना, काही दिवसानंतर त्याही बाबी लक्षात येणार आहे की त्या मित्राकडनं किंवा त्या पुरुषाकडनं पैसे उकळायचे आणि नंतर मग त्यांचंही पैसे त्यांच्याकडनं घेतल्यानंतर त्यांचीही भूक वाढते किंवा त्यांच्याही काही आशा अपेक्षा असतील त्या मुलींकडनं वाढतात आणि त्यांच्या आशा अपेक्षा ज्या आहेत त्या जर मुलींनी पूर्ण केल्या नाहीत तर ते प्रकरण म्हणजे अगदी त्या मुलींना त्यांचा जीव गमवावा लागतो. किंवा दुसरा विषय असा की ज्या वेळेला एखादा मुलगा त्याला कळून जातं की ही मुलगी मला फसवतीये किंवा हिने फक्त पैशासाठी माझ्यासोबत संबंध जोडलेले आहेत आणि माझ्या व्यतिरिक्त म्हणजे अशाही केस आहेत की बाबा एकच मुलगी चार चार मुलांना डेट करते, अशाही केस माझ्याकडे आलेल्या आहेत की या केसला कसा न्याय द्यावा हेच कळत नाहीये. आणि ती मुलगी परत पोलिसांकडे जाऊन तक्रार करते की या मुलाने मला फसवलं. इतक्या भयंकर केस घडत आहेत आणि याचं जिवंत उदाहरण हे तर बघितलंच तुम्ही, परंतु कात्रजमध्ये सुद्धा एका मुलावर अशीच केस झालेली आहे. तो मुलगा म्हणतो की 2022 पासून मी तिच्या संपर्कात आहे, ती मला ज्या ज्या वेळेला तिला गरज पडत होती त्या त्या वेळेला मला पैसे मागत होती, मी तिला देत गेलो. त्याच्यानंतर तिने मला बाहेर फिरायलाही चल म्हटली माझ्यासोबत, मी तिला बाहेरही फिरायला घेऊन गेलो. आणि त्यानंतर त्या मुलीने त्याच्यावर केस केली की हा मुलगा मला 2022 पासून त्रास देतोय.
2024ला ती त्याच्यासोबत फिरायला जातीये आणि ती कंप्लेंट करतीये, म्हणजे तिला दुसरा भेटला म्हणून याच्यावर किंवा याने तिला पैशाची मागणी केली असेल की माझे पैसे दे बाई तू घेतलेली, ते तिने त्याला परत करायचे नाही म्हणून त्या मुलावर तिने केस केली. त्याचबरोबर आणखी एका व्यक्तीवर सुद्धा तिने केस केली. म्हणजे अशा केस सर्रास पुण्यामध्ये घडत आहेत की या मुलींना यांच्या गरजेसाठी ह्या पैसे मागतायत समोरच्या व्यक्तीकडनं आणि त्याने ज्या वेळेला त्याच्या ही गोष्ट लक्षात येते की बाबा ही मुलगी मला फसवतीये किंवा ही स्त्री मला फसवतीये, त्यावेळेला सर्रासपणे त्याच्यावर 354 किंवा 376 असे गुन्हे लादण्यात येतात. तर ह्या केस सर्रास घडत आहेत आणि याला वैतागून मग या कृष्णासारखे मुलं जे आहेत ते चुकीचं पाऊल उचलतात. आता या मुलीने काय केलं तर त्याच्याकडनं माझे वडील आजारी आहेत, त्यांचं ऑपरेशन करायचं म्हणून त्याच्याकडनं वेळोवेळी पैशाची मागणी करून त्याच्याकडनं जवळजवळ 4 लाख रुपयाची ते 4 लाख रुपये तिने त्याच्याकडनं घेतले होते. त्याच्यानंतर त्याच्या काही म्हणजे त्याने काही पैशाची मागणी केली असेल तिला दिलेल्या की मला ते रिटर्न दे, तर ही त्याला टाळाटाळ करत होती. त्यानंतर तो मुलगा तिच्या घरी गेला साताऱ्याला, तिच्या वडिलांना भेटला आणि तिच्या वडिलांना विचारलं त्याने की तुमचं ऑपरेशन झालेलं होतं, आता बरं आहे का? तर तिच्या वडिलांनी स्पष्टपणे सांगितलं की मला बीपीचा वगैरे किंवा शुगरचा कुठलाही त्रास नाहीये किंवा माझं कुठलंही ऑपरेशन झालेलं नाही आणि शुभदाकडनं मी अशी कुठल्याही पैशाची मागणी केलेली नाही किंवा तिने मला दिलेली नाही. त्याच्यानंतर त्याचा राग अनावर झाला आणि त्याने आल्यानंतर तिला हे सगळं सांगितलं की तू माझ्याशी खोटं बोलली आणि माझ्याकडनं पैसे घेतले, माझे पैसे कधी रिटर्न देते ते सांग. आणि ती त्याला तशीच टाळाटाळ करत होती. त्याच्यानंतर 7 जानेवारीला त्याचा राग अनावर झाला, जे त्याने करायला पाहिजे नव्हतं. त्याने रितसर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायची होती खरं तर तिची, तर त्याने तसं न करता त्याने तिच्यावर हल्ला केला. तो ज्या वेळेला हल्ला करत होता बघा, तो ज्या वेळेला हल्ला करत होता त्यावेळेला आजूबाजूला जवळजवळ 10-20 माणसं होती, कुणीही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला नाही. फार विचित्र झालेली लोक आजकाल, हल्ली लोक इतकी विचित्र झालीत की त्यांना काहीच घेणं नाहीये. त्यातल्या कुठल्याही माणसाने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही त्या कृष्णाला किंवा अडवण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने सपासप वार केले तिच्या हातावर आणि त्याच्यामध्ये ती जखमी होऊन खाली पडली. त्यानंतर तिला येरवड्याचे पोलीस आले व तिला हॉस्पिटलमध्ये, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये तिथनं हलवण्यात आलं. परंतु जास्त रक्तस्राव झाल्यामुळे शुभदा तिच्या जीवाला मुकली म्हणायला हरकत नाहीये. तिने का 4 लाख रुपये घेतले, त्या 4 लाखाचं काय केलं कदाचित आता पोलिसांना तपासामध्ये कळेलच आणि खरं काय कारण होतं ते अजून आणखी पुढे येईल की हेच कारण होतं की त्यांचे प्रेमसंबंधही होते की त्यातनं आणखी काही तिने त्याला नकार दिला. कारण त्याचा जो फोटो आलाय समोर तो असा आहे की तो एक डोळा त्याचा बिलकुल म्हणजे कदाचित त्याला दिसत नसावं त्या डोळ्याने, पूर्ण पांढरा शुभ्र दिसतो आणि एक डोळा त्याचा व्यवस्थित आहे. तर कदाचित पैशासाठी त्याचा वापर केलेला असावा शुभदाने.
असाही असो तो अंदाज आपला. आणि नंतर कदाचित त्या मुलाच्या त्या गोष्टी लक्षात आल्या असाव्यात की हे फक्त पैसेच माझ्याकडनं उकळतीये आणि त्या रागातनं कदाचित त्याने तिच्यावर हल्ला केलेला असावा. परंतु अशा बऱ्याच घटना घडत असतात. तर मुलींना माझी विनंती आहे की बाई ग, या थोड्याशा तुमच्या हौशी मौजीसाठी किंवा चांगले कपडे, चांगले बूट, चांगले चप्पल, मेकअप, चांगलं राहणीमान याच्यासाठी जर तुम्ही कोणाला फसवत असाल तर असं करू नका, जीवानिशी जाल. हा, किंवा तुमचं वाईट म्हणजे इतकं वाईट होईल की विचारायलाच नको. चाकणमध्ये असाच एक प्रकार घडला होता. ती मुलगी ऑफिसमध्ये कामाला होती. ऑफिसमध्ये कामाला असताना बऱ्याच त्या ऑफिसमधल्या तिने 2-4 जणांशी अफेअर केलं, परंतु तिला जे साध्य करायचं होतं ते काही तिला मिळत नव्हतं. त्याच्यानंतर तिला एक मात्र गडी तसा मिळाला आणि त्याच्यानंतर त्याने तिला ऑफर दिली का तिने त्याला दिली आणि दोघांचंही झंगाट गुंतलं. त्याच्यानंतर असं झालं की बाबा दोघेही एकमेकांच्या प्रेमात अडकले. प्रेम कशाचं, तो पैशावाला होता, तिला पैसे पुरवत होता आणि तिला तसाच हवा होता. त्या 4-5 बहिणी होत्या. हिने तिच्या भावाचं शिक्षण घेतलं त्याच्याकडनं पैसे उकळून उकळून, हिने तिच्या बहिणींचे लग्न केले त्याच्याकडनं पैसे उकळून उकळून. आणि याला अशीच सांगत होती, माझ्या वडिलांना हार्टचा त्रास आहे, माझ्या वडिलांना जर कळलं तर माझ्या घरी कळायला नको. अक्षरशः तिचं लग्न झालेलं होतं, तिला एक मुलगी होती, तिने डिवोर्स दिला नवऱ्याला त्या याच्यासोबत राहण्यासाठी. आणि नंतर कालांतराने ज्या वेळेला त्याच्या घरी कळलं त्यावेळेला त्याच्या बायकोने तिला लय बदाडली आणि नंतर मग ती पळून गेली तिथनं. आणि आता विषय असा आहे ना की तिने परत दुसऱ्याशी लग्न केलं, परंतु ती खुलेआम त्याच्यासोबतची ती म्हणजे तिची ती सवय आहे पैशावाले गाठायचे आणि असं त्यांना लुटायचं. परंतु आता विषय असा आहे ना की ती खुलेआम तिचं आयुष्य जगू शकत नाही, तिला आयुष्यभर चोरून जगावं लागणार आहे. ज्या वेळेला तुम्ही कुणाला तरी फसवता ना त्यावेळेला एक लक्षात ठेवा, हा तुम्हाला वाटत असेल की जग बघत नाही किंवा काही होऊ शकत नाही, परंतु एखादा असाही खमक्या असतो ना हा की तो आयुष्यभर पण तिला सोडत नसतो, की तू फक्त येच पुढं मग बघतो. तसंच चाकणच्या प्रकरणामध्ये झालेलं आहे. ती आयुष्यभर सुद्धा आहे ना खुलेआम ती सोशल मीडिया वापरू शकत नाही. ती ज्या नवऱ्यासोबत आता म्हणजे ज्या मुलासोबत तिने लग्न केलंय त्या मुलासोबतचे ती फोटो कधीच सोशल मीडियावर टाकू शकत नाही. ती खुलेआम कुठं फिरू शकत नाही. तिला माहिती आहे मी याला फसवलेलं आहे, मी करोडो रुपयाला याला चुना लावलेला आहे. ज्या वेळेला याला कळेल त्यावेळेला माझा भुगाच होणार आहे. कारण तो व्यक्ती सुद्धा तिच्या घरी गेला, त्याने सुद्धा काही चौकशी केली, त्यावेळेला तिच्या घरचे म्हटले असं काहीच नाही, असं नव्हतंच आमचं काही. आणि मग त्यालाही काही गोष्टींचं खरं आहे ते कळलं, कारण ती त्याला खोटं सांगत होती किंवा ती त्याला लपवून ठेवत होती, नाही नाही असं आहे, नाही नाही तसं आहे, बाकी म्हणजे असतं काहीतरी वेगळंच. आणि हे कुठंतरी तुमच्या आनंदासाठी तुमच्या सुखासाठी तुम्ही असं करत असता. तर मुलींना मला सांगायचंय असं काही करू नका, कुणालाही फसवू नका. लक्षात घ्या, तुमच्या थोड्याशा सुखासाठी तुम्ही फसवायला जाल ना तर तुमच्या जीवानिशी जाल. असा एखादा या कृष्णासारखा येणार आणि तुमचा जीव घेऊन जाणार. त्याच्यामुळं थोड्याशा सुखासाठी तुमचा जीव गमावू नका ग बाई. कामाला आले तुम्ही प्रामाणिकपणे काम करा तुमच्या कामाच्या ठिकाणी, असे रिकामे धंदे करू नका. जीवही गेला, आई वडिलांचा अपमानही झाला. मला सांगा आता अजून एक तिची बहीण पिंपरी चिंचवडमध्ये आहे म्हणतात, म्हणजे सगळ्यांना आता ते भोगावं लागणार ना. आता त्या बहिणीचं लग्न झालेलं नाही आहे. आपल्या समाजामध्ये किती बारकाईने सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. कदाचित आता त्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस किती अडथळे येतील त्यांना की हिच्या बहिणीने असं केलेलं आहे म्हणजे ही पण अशीच असेल का, ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे मुलींना मला सांगायचं की तुमच्या एका चुकीमुळे अख्ख्या खानदानाला भोगावं लागतं. तर विचार करा ग बाई आणि पावलं उचला. काहींना खानदानच नसतं त्याच्यामुळे विषयच नाही, काहींना काय बिनलाजाच असतात त्याच्यामुळे त्यांना काय मागं पुढं काहीच नसतं, त्यांच्यामुळं त्या काय ना कितीही करतात, कितीही लफडी करतात. अगदी नवरा सोडून दुसऱ्यासोबत राहायचं, त्याला सोडून तो चुकीचा आहे म्हणून तिसऱ्यासोबत फिरायचं, त्याला सोडून चौथ्यालाच पैसे मागायचे, त्याला सोडून आणखी कुणाकुणासोबत लॉजला जायचं, म्हणजे असे प्रकार बरेच अगदी समोर आलेले आहेत. अशाही महिला विचित्र आहेत, काय सांगायचं, भयंकर विचित्र आहेत. तर सांभाळून राहा जीवाला. अशा महिला आहे ना जीवाला जातात मग. हा, ह्या ज्या लोभी असतात ना यांना जीव गमवावा लागतो. असाच काहीसा प्रकार हा कृष्णा आणि शुभदामध्ये घडलेला होता आणि तिला 7 तारखेला आपला जीव गमवावा लागला. तर ज्या मुली जॉबसाठी आलेल्या आहेत ना त्या मुलींना माझी विनंती आहे की असं काहीही कृत्य करू नका, फार फार भयंकर याचे परिणाम होत आहेत. चला हरकत नाही, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.